Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
गुजरातमधून औरंगजेबाचे कितीही चेले चपाटे आले गुजरातमधून तरी त्यांना महाराष्ट्रात शिवसेनेला खतम करता येणार नाही. इथे फक्त छत्रपती शिवाजी फॅन्स क्लबच चालतो. औरंगजेब फॅन्स क्लब भाजपात आणि गुजरातमध्ये. नरेंद्र मोदी आणि amit shah या दोन व्यापाऱ्यांनी गुजरातच्या सत्तेच्या बळावर, पैशाच्या बळावर, दहशतीच्या बळावर हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना ओरबडून घेतली. आमचं चिन्ह, आमचा पक्ष हा ओरबडून घेतला आणि गद्दारांच्या हातात सोपवला. त्यांना वाटलं नेतृत्व संपेल, शिवसेना संपेल, पण त्या संकट काळात सुद्धा माननीय उद्धव ठाकरे साहेब जिद्दीने उभे राहिले. त्यांनी आपला पक्ष नव्यानं उभा केला. नऊ खासदार वेगळ्या चिन्हावर निवडून आणले आणि आज आम्ही विधानसभा जिंकण्याच्या दिशेनं दमदार पावलं टाकत आहोत. हे सोपं नाही. या राज्याची जनता माननीय उद्धव ठाकरे यांच्या पाठीशी उभी राहिली. या राज्याच्या जनतेनं जे बाळासाहेब ठाकरेंवरती प्रेम केलं, हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंवर, तेच प्रेम ते उद्धव ठाकरे यांच्यावर करतात. त्याच्यामुळे गुजरातमधून औरंगजेबाचे कितीही चेले चपाटे आले गुजरातमधून तरी त्यांना महाराष्ट्रात शिवसेनेला खतम करता येणार नाही, ठाकरेंचं नेतृत्व संपवता येणार नाही. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे आणि इथे फक्त छत्रपती शिवाजी फॅन्स क्लबच चालतो. औरंगजेब फॅन्स क्लब भाजपात आणि गुजरातमध्ये. कारण औरंगजेबाचा जन्म कुठे झाला? गुजरातमध्ये झाला. आमच्याकडे छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले आणि आम्ही शिवसेनाही त्यांच्या विचारानं निर्माण झाली.